नमस्कार सर्वांना. वाढती उष्णता आणि उन्हात स्कॅल्प सोरियासिसमुळे खाज आणि जळजळ वाढते, ज्यामुळे चिडचिडेपणा वाढतो आणि केस गळतात तसेच कोंडा होतो. फ्लेकिंगही वाढते आणि पॅचेस, विशेषतः कानामागे किंवा मानेजवळ. स्कॅल्प सोरायसिसचे लक्षण कोणते आहे ज्याद्वारे आपण ओळखू शकतो स्कॅल्प सोरायसिसमध्ये खाज आणि जळजळ होणे वाढते? नमस्कार, मी Dr. Megha Chaturvedi. मी येथे काही सूचना देण्यासाठी आले आहे. सर्वप्रथम उपचार अत्यंत महत्त्वाचे आहेत. जर उपचार योग्य प्रकारे सुरू असेल तर, ज्यामुळे scalp psoriasis कमी होत आहे आणि कोरडेपणा कमी होत आहे, तर तुमच्या उपचाराची दिशा योग्य आहे. स्कॅल्प सोरायसिसचा उपचार करण्यासाठी आणि खाज आणि जळजळ वाढणार नाही. आणि जर ते वाढत असेल तर आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या, कारण जेव्हा खाज आणि जळजळ वाढतो त्यामागे एक कारण असतं. उन्हाळ्यात एक्सपोजर असते, स्पष्टपणे सूर्यकिरणे खूप जास्त असतात, पसीनाही वाढतो, घामामुळे चिडचिड आणि खाज सुटते आणि पुन्हा पुन्हा. scalp psoriasis म्हणजे फोलिक्युलिटिस किंवा गाठीसारखे आहे, कारण तिथे इन्फेक्शन आहे. केस खूपच घामामुळे, कारण तुम्ही स्वच्छता ठेवली नाही, काही कारणास्तव, आणि ते गाठींच्या स्वरूपात वाढते. तर या परिस्थितीत आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या, ते आपल्या उपचारात काही बदल करतील. आणि त्यासोबत आपण स्वतःला जितके हायड्रेटेड ठेवाल किंवा आपण आपल्या टाळूला जितके जास्त झाकून ठेवाल तितकी खाज आणि जळजळ कमी होईल आणि आपल्या स्कॅल्प सोरायसिसला वाढण्यापासून रोखू शकेल. आणि जेव्हा खाज आणि जळजळ नियंत्रित होईल, कोरडेपणा आणि फुलेपणा नियंत्रित केला जाईल, तरच केसगळती नियंत्रणात येईल. हे एक खूप मोठे संकेत आहे. स्कॅल्प सोरायसिसमध्ये केस गळणे केवळ नियंत्रित केले जाते. जेव्हा आपला कोरडेपणा किंवा फ्लेकिंग कमी असते तेव्हा त्यासाठी प्रथम आपल्याला कोरडेपणा आणि फ्लेकिंग कमी करावा लागेल आणि केस पातळ करा आणि जास्त फ्लेकिंग नाही, आणि त्यासाठी उपचार खूप चांगला असावा. आणि आपण जी काही औषधे घेत आहात तात्पुरता वापरू नये आणि मुळापासून थांबवले पाहिजे आणि फ्लेकिंग कमी करायला हवी आणि आपल्या शरीराला जाणीव करून द्यायला हवी, ते तुमचे शरीर आहे आणि त्यावर हल्ला करू नये. क्रमांक 2, आपलं शरीर थंड ठेवायला हवं. त्यासाठी नारळ पाणी, थंड ज्यूस. तुम्ही उन्हाळ्यात ही गोष्टी घ्याव्यात आणि हायड्रेटेड राहावे जेणेकरून कोरडेपणा कमी होईल. क्रमांक 3, आपण आपल्या टाळूला झाकून ठेवावे, त्यामुळे ते थेट सूर्यप्रकाशाच्या संपर्कात येणार नाही. आणि जर तुम्हाला या सर्व उपायांमुळे समाधान मिळत असेल तर तुम्ही सिया शॅम्पू वापरू शकता. सियाचे psoriasis shampoo psoriasis रुग्णांची काळजी घेऊन बनवले जाते. त्यामध्ये सर्व गोष्टी आहेत. नॉनस्टेरॉइडल शॅम्पू हा पहिला पर्याय आहे. आणि दुसरं म्हणजे हे केस गळतीवर नियंत्रण ठेवेल आणि केस गळती आणि तुमच्या सूर्यप्रकाशाचे संपर्क वाढवणार नाही. आणि तिसरं म्हणजे हे पूर्णपणे सुरक्षित आणि परवडणारे आहे. तर आपण या शॅम्पूचा वापर सुरू केला पाहिजे. त्याचे psoriasis तेल वापरा आणि त्यानंतर आठवड्यातून 2 ते 3 वेळा हा शॅम्पू वापरावा आणि स्वच्छता राखा आणि आम्हाला सांगा.
किती उपयोगी आहे ते आणि आम्ही आपल्याला मदत करू शकलो की नाही हे आम्हाला सांगा. आणि नसेल तर आम्हाला फोन करून भेटायला ये आणि आपल्या psoriasis ची समस्या दूर करा.